श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला आपण अक्षय तृतीया साजरी करत असतो. अक्षय म्हणजेच कधी न संपणारा. अक्षय तृतीयेच्या दिवशी शुभयोग तयार होतात. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी बघा रवियोग, गजकेसरी योग, तर असे छान छान शुभयोग तयार होत आहे. तर यंदा अक्षय तृतीया ही कधी आहे? तर 10 मेला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयेचा दिवस हा देवी लक्ष्मीचा दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष काम केल्याने लक्ष्मीची कृपाही आपल्या घरावरती होत असते. त्यामध्ये देवीची विधिवत तुम्ही पूजन करायचं आहे. पाण्याने भरलेला कलश जो असतो तर तो तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर घरावरती म्हणजेच आपला जो मुख्य दरवाजा असतो, मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं किंवा अशोकांच्या पानांचं तोरण आपल्याला बांधायचं आहे. सोने चांदी खरेदी करू शकता. आता आपण सर्वजण सोने चांदी खरेदी करू शकत नाही, कारण आता सर्वसामान्य लोकांना सोन्याचे भाव इतके परवडणारे नाही की आपण प्रत्येक वेळेस सोनं चांदी खरेदी करू. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी आता मी सांगितल्याप्रमाणे की बघा अक्षय तृतीयेला आपले जे काही खरेदी करू तर त्याचं अक्षय पुण्य हे आपल्यासोबत राहतं आणि त्यामध्ये तिळातिळाने वाढ होत जाते. तर आता आपल्या घरामध्ये सुद्धा आपण अक्षय तृतीयेच्या दिवशी काही वस्तू खरेदी करून आणायच्या आहे, पण या सोन्यापेक्षाही मौल्यवान ह्या वस्तू आहेत. या वस्तू आपण जर आपल्या घरामध्ये खरेदी केल्या तर आपल्या घराला नक्की सुखाचे दिवस येतील आणि अक्षय तृतीयेचं पुण्यसुद्धा आपल्या पदरामध्ये पडेल. प्रत्येकाला वाटतं की आपण थोडं तरी सोनं खरेदी करावं अक्षय तृतीयेच्या दिवशी, कारण अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व असतं. पण आपल्याकडे आत्ता सोन्याचे भाव जर आपण बघितले तर 1 ग्रामच्या मागे 7 ते 8 हजार रुपये आपल्याला द्यावे लागतात आणि इतके पैसे आपण नाही देऊ शकत. पण आपण अगदी साधे साधे थोडे थोडे पैशांची इन्व्हेस्टमेंट ही आपण जर केली तर यामुळे माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरामध्ये प्रसन्न होईल. आणि या वस्तू फक्त आपल्याला एकदाच यावरती खर्च करायचा आहे, पूर्ण आयुष्यभर परत आपल्याला या वस्तूंवरती खर्च करावा लागणार नाही. त्यामुळे ह्या कोणकोणत्या वस्तू आहे त्याबद्दलची आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला आणि सर्वात महत्त्वाचं श्रीयंत्र. श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन असतं. त्यामध्ये आदिमाया, आदिशक्ती, आदिजननी माता सरस्वतीचा वास असतो. श्रीयंत्र जर आपल्या घरामध्ये असेल तर कधीच घरामध्ये पैशांची कमतरता येत नाही. श्रीयंत्रामध्ये अशा काही शक्ती असतात, या शक्तींमुळे नेहमी आपल्या घराची भरभराट होत असते. तर सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू जी तुम्ही खरेदी करून आणू शकता ती म्हणजे श्रीयंत्र. तर हे श्रीयंत्र तुम्हाला कोणत्याही स्वामी समर्थ महाराजांचं जे केंद्र असतं तर त्या केंद्रामध्ये मिळेल आणि याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आवर्जून करायची आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रीयंत्रावरती लागणारी कमळगट्ट्याच्या मण्यांची माळ. मग ही माळ 108 मण्यांची सुद्धा असू शकते किंवा 51 मण्यांची सुद्धा असू शकते. तुम्हाला वाटेल तितक्या मण्यांची तुम्ही घेऊ शकता. तर श्रीयंत्र जर आपण घेतलं तर त्यावरती दुसरी वस्तू आपल्याला जी घ्यायची आहे ती म्हणजे कमळगट्ट्याच्या मण्यांची माळ. तर नक्की तुम्ही ह्या दोन वस्तूंपैकी कोणती एक वस्तू खरेदी करून आणू शकता. त्यानंतर आता प्रत्येकाला वाटतं की माझं घर हे नेहमी धनाने, सुखाने, समृद्धीने भरलेलं असावं, कुबेराची माझ्यावरती कृपा असावी, माझ्या मुलांवरती कुबेराची कृपा असावी. यासाठी या दिवशी आपण आपल्या घरामध्ये कुबेर यंत्राची स्थापना करायची आहे. कुबेर यंत्र हे तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा स्थापित करू शकता किंवा तुमच्या घरातील उत्तर दिशेला सुद्धा तुम्ही स्थापित करू शकता. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आणि माता लक्ष्मीची दिशा आहे. तर या दोन दिशेंना म्हणजेच या एका दिशेला किंवा मग तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही स्थापित केलं तर नक्कीच याचे जे फायदे आहे तर ते आपल्याला बघायला मिळतात. कधीच आपल्या घरामध्ये पैशांच्या अडचणी येत नाही. आपल्या घरामध्ये इतका तर पैसा राहतो की कधी आपल्याला कोणाकडे उसने पैसे मागावे लागत नाही, अशी परिस्थिती आपल्यावरती राहते. त्यामुळे आवर्जून जमलंच तर ही जी आत्ता तिसरी वस्तू सांगितलेली आहे कुबेर यंत्र, तर त्याची स्थापना तुम्ही करू शकता. त्यानंतर चौथी वस्तू म्हणजे पिवळ्या कवड्या. पिवळ्या कवड्या ह्या माता लक्ष्मीला खूप प्रिय असतात. पिवळ्या कवड्यांची जी उत्पत्ती आहे तर ती सागर मंथनामधून झालेली आहे. ज्या घरामध्ये पिवळ्या कवड्या असतात त्या पिवळ्या कवड्यांवरती माता लक्ष्मी सदा विराजमान असते. त्यामुळे शक्य झालं तर आपल्या देवघरामध्ये ह्या तुम्ही 7 किंवा 5 पिवळ्या कवड्या आवर्जून स्थापित करा आणि याचे जे परिणाम आहे तर ते नक्कीच आपल्याला बघायला मिळतात आणि माता लक्ष्मी यामुळे खूप प्रसन्न होत असते. त्यानंतर पुढची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कलश. कलश जो असतो तर तो खूप महत्त्वाचा असतो. आपल्या घरामध्ये तुम्ही या दिवशी एक तांब्याचा कलश आवर्जून खरेदी करून आणायचा आहे.
तांब्याचा कलश जर आपण घरामध्ये खरेदी करून आणला तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि याची स्थापना तुम्ही तुमच्या देवघरामध्ये आपण मंगल कलशासाठी करू शकतो. जे मंगल कलश म्हणजेच आपल्या कुलदेवीचा कलश तो आपण देवघरामध्ये भरून ठेवतो, तर तो कलश तुम्ही या दिवशी आवर्जून भरून ठेवू शकता. तर ह्या ज्या 4 ते 5 वस्तू झालेल्या आहेत यापैकी तुम्हाला जमेल ती वस्तू तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता. त्यानंतर पुढची आणि सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे मीठ. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मिठामध्ये तुम्हाला माहिती आहे माता लक्ष्मीचा भाऊ जो आहे दाता, तर त्याचं वास्तव्य असतं, त्यामुळे माता लक्ष्मी या नेहमी प्रसन्न असतात. ज्या घरामध्ये खडे मिठाचा वापर केला जातो त्या घरामध्ये कधीच नकारात्मकता नसते. त्यामुळे शक्य झालं तर मीठ तुम्ही या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायचं आहे. त्यानंतर पुढची सहावी जी महत्त्वाची वस्तू आहे तर बघा, आपल्या घरामध्ये अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये माता लक्ष्मी आपल्या घरात असतात. अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये म्हणजे कसं, तर आपल्या घरामध्ये जर आपण अन्न भरलं म्हणजेच महिन्याचा आपण किराणा भरला तर तो महिन्याचा किराणा हा जर आपल्या घरामध्ये महिना संपूनसुद्धा राहिलेला असेल तर आपण म्हणतो की माझ्या घरावरती अन्नपूर्णा देवीची बरकत आहे किंवा कृपा आहे. तर हीच अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी आपण घरामध्ये सातू खरेदी करून आणायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं ना, तर त्या ठिकाणी तुम्ही गेले तर तुम्हाला तिथे सातू मिळून जातील. एक 5 ते 10 रुपयाचं पाकिट असतं, तर हे तुम्ही आपल्या घरामध्ये आवर्जून खरेदी करून आणू शकता. त्यानंतर पुढची सातवी सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे कराकेळी. कराकेळीचं या दिवशी आपल्या पितरांच्या नावाने पूजन केलं जातं. तुमच्या घरामध्ये जर एखादी स्त्री गेलेली असेल तर तिच्या स्मरणार्थ केळीचं पूजन केलं जातं आणि तुमच्या घरामध्ये जर एखादा पुरुष गेलेला असेल तर त्याच्या स्मरणार्थ कराचं पूजन केलं जातं. आता दोघंही गेलेले असेल तर कराकेळी दोघांचंही पूजन केलं जातं. तर नक्की तुम्ही हा जो कराकेळी आहे तर तो घरामध्ये या दिवशी खरेदी करून आणू शकता. तर ह्या ज्या 7 वस्तू आहे, जमलंच तर यातली कोणतीही एक वस्तू या दिवशी आवर्जून खरेदी करून आणा, कारण हा जो मुहूर्त आहे तर तो 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणारे या सणाच्या दिवशी जे काही काम आपण करू, जे काही दान करू, तर त्याचं क्षय न होणारं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. आणि बघा, ज्या वेळेस हे पुण्य आपल्या पदरात पडतं तर त्यावेळेस ह्या ज्या अडचणी आपल्याला कधीतरी येत असतात तर हेच पुण्य तिथेही आपल्याला कामी येत असतं. तर नक्की ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या घरामध्ये खरेदी करून आणा, नक्कीच तुम्हाला याचे फायदे बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.